पीडित जो आहे त्याला कुठलाही जेंडर नाहीये. ती महिलाही असू शकते किंवा तो पुरुषही असू शकतो.
बरोबर.
एखाद्या विवाहामध्ये पुरुषाला किंवा महिलेला जर एकमेकांबद्दल काही कंप्लेंट असतील, अ, काही अ, अत्याचाराच्या असतील किंवा हिंसाचाराच्या असतील, तर ते आमच्याकडे येतात. आमच्याकडे अर्ज दाखल करतात. अर्ज दाखल केल्यानंतर आमचे वेगवेगळे counselling रूम आहेत. तिथे अ, आमचेच पोलीस त्यांना counselling चं ट्रेनिंग दिलं जातं. कारण मी जसं सांगितलं, की पोलीस स्टेशनपेक्षा ही एक वेगळी प्रोसिजर आहे. मग ते काउन्सिलर म्हणून तिथे काम करतात. मग त्या महिलेची ज्या पद्धतीने कंप्लेंट असते, तिच्या पतीविरुद्ध असेल किंवा सासरच्यांकडच्या विरोधात असेल, त्या पद्धतीने त्या लोकांना आम्ही बोलवतो आणि अगदी साध्या पद्धतीने समुपदेशन त्यांचं केलं जातं. चर्चेच्या माध्यमातून त्यांचे जे काही गैरसमज आहे, मी परत हा परत-परत हा शब्द वापरेल, की गैरसमज. कारण हे जे वाद आहेत ते एकतर गैरसमजातनं किंवा इगोमधनं होत असतात. बऱ्याच याच्यामध्ये इगोमधनंच होतात. तर त्या ठिकाणी ते चर्चेच्या माध्यमातनं सोडवले जातात. आणि त्यानंतरही एखाद्या पीडितेचं जर समाधान होत नाहीये आणि ती वारंवार counselling केल्यानंतरही सतत हेच सांगतेय, की माझ्यावर अत्याचार झालेला आहे. आणि कधी-कधी असं होतं, की तो पुरुषही तिला नांदवायला तयार नसतो आणि ती स्त्री पण, की मी माझ्यावर अत्याचार होतोय आणि आता माझी सहनशीलता संपलेली आहे. अशा वेळेस आम्ही कुठेही गुन्हा दाखल करण्याचं पत्र देत नाही. तर आम्ही पुढील अ, जे काही रिस्पेक्टिव्ह त्यांचं पोलीस स्टेशन असतो, त्या पोलीस निरीक्षकांना, साहेबांना आम्ही विनंती करतो, की आपल्याला म्हणजे आमच्याकडे ते मॅटर सेटल झालेलं नाहीये. म्हणजे सेटल थोडक्यात की अ, आम्ही तो संसार जुळवण्यात अपयशी ठरलेला आहे. तर आपल्याला योग्य वाटेल ती पुढील कारवाई आपण करावी. जर त्या अ, पी आयला म्हणजे पोलीस निरीक्षकाला, पोलीस स्टेशन इन्चार्जला जर असं वाटलं, की त्या महिलेवर खरंचच अत्याचार झालेला आहे, तर domestic violence अंतर्गत केस रजिस्टर केली जाते. परंतु बऱ्यापैकी लोकांना याच्याबद्दल अवेअरनेस नसल्यामुळे त्यांना असं वाटतं, की Bharosa Cell हे पुरुषांवरती केसेस दाखल करतात, असं नाहीये.
बरं.